नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कुमार विद्या मंदिर तमदलगे येथे घोडावत कंझ्युमर लिमिटेडच्या सी एस आर फंड आणि घोडावत फाउंडेशन यांच्या माध्यमातून बावीस लाखांची विविध विकास कामे पूर्ण. कुमार विद्या मंदिर तमदलगे येथे घोडावत कंझ्युमर्स लिमिटेडच्या सी एस आर फंड आणि संजय घोडावत फाउंडेशन यांच्या माध्यमातून शाळेत विविध विकास कामांचे हस्तांतरण सोहळा नुकताच आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात घोडावत कंझ्युमर्स लिमिटेडचे एम डी श्रेणिक घोडावत, डायरेक्टर सौ सलोनी घोडावत, डायरेक्टर राजेश घोडावत आणि क्वालिटी सस्टेनेबिलिटी हेड थिप्पेस्वामी पप्पारेड्डी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभात यशवंत पेठे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि परिचय केला. शाळेतील सुधारणा घोडावत कंझ्युमर्स लिमिटेडच्या सी एस आर फंडातून आणि तमदलगे ग्रामपंचायतीच्या सहकार्याने शक्य झाल्या आहेत. या उपक्रमाअंतर्गत शाळेची इमारत, कुलिंग सिस्टीम, शाळेची मैदानाची स्थिती सुधारली असून शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक यांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. श्रेणिक घोडावत यांनी विद्यार्थ्यांना संघर्ष करत असताना अपयशावर मात करून धैर्याने यश मिळवण्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायक ठरलेलं आहे. डायरेक्टर सौ सलोनी घोडावत यांनी मुलींना शिक्षणाच्या महत्त्वाबाबत प्रोत्साहित करून मदतीसाठी घोडावत कुटुंब नेहमी तत्पर राहील असं आश्वासन यावेळी दिलेलं आहे. गावातील उपसरपंच पुरुषोत्तम शिरसट यांनी शाळेच्या विकासासाठी घोडावत कुटुंबाच्या योगदानाचं कौतुक केले. भविष्यात अशा योगदानांची अपेक्षा व्यक्त केली. E S G manager Pravin Digraje यांनी कार्यक्रमात देशाच्या विकासासाठी शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात योग्य पायाभूत सुविधा निर्माण करण्याचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करून घोडावत कंझ्युमर्स लिमिटेडने फ्युचर फर्स्ट या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून शाळेतील सुधारणा करण्यात आलेली असून बावीस लाख रुपयांच्या कामांची पूर्तता करण्यात आलेली आहे अशी माहिती दिली. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक अरुण नागरगोजे, विद्यार्थी, शिक्षकवृंद, सरपंच, उपसरपंच आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. संजय घोडावत ग्रुपचे चेअरमॅन, घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजयजी घोडावत यांनी सगळ्यांचे अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. सर्व स्तरावरून घोडावत कंझ्युमर्स लिमिटेडला शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे.